छोटीवाली 120 रुपये आणि 40 रुपये.
40 रुपयाला.
हे 80 रुपयाचा आहे, हा 100 रुपयाचा आहे.
150 रुपयाचा सेट पूर्ण.
आणि हा 130 रुपयाचा.
एक.
हा पण 100 रुपयाचा आहे.
हा 100 तिला.
120 रुपये.
120ला का?
हे पडणार 100 रुपयाचा आहे.
हे 100 रुपयाला झाली.
120 रुपये.
पण अभ्या बायकांना आणल्या ना तर एक एक वस्तू सगळ्या घेतील.
हे 120 रुपये.
हा 160 रुपये.
160ला येईल.
बाय 70 रुपयाचा.
70 रुपये. एक डझन 220 रुपयाला. म्हणजे एक कितीला पडला?
18 रुपयाला.
18 रुपयाला का? नमस्कार मित्रांनो, आज आम्ही चाललो तुर्भ्याला खुर्च्या खरेदीसाठी आणि गणपतीची shopping ला. तर माझ्यासोबत माझा मित्र पण आहे.
चार घेतलं ना वडापाव, बस होती.
बस बस. येडचं वा होती एक आणलेली पैसे.
पाण्याची बाटली का नको? तुझ्या बहिणी त्याला बोललो मिरच्या, तर बोलतो मिरच्या फुल तिखट आहेत बोलतोय.
आम्ही खाव तरी.
काल बोलतो एकाने मिरच्या घेतल्या बोलतो माझ्याकडशी जास्त, मग खाल्याने इथं टाकल्या, 5 रुपये बोलतो एक्स्ट्रा घेतलं त्याच्याकडशी.
मग
<laughs> अरे पण बोलू मिरच्या द्यावं लागतात, नाही नाही नाही, त्यांनी टाकल्या का बोलतो 5 रुपये एक्स्ट्रा घेतलं.
मग बरोबर आहे. हे घ्या 5 रुपयेवाल्या मिरच्या काय या.
<laughs> त्यांनी बोलतो खाल्या नाही म्हणून बोलतो 5 रुपये एक्स्ट्रा घेतलं.
इथून डायरेक्ट आम्ही जाणार आहोत आता तुर्भ्याला खुर्च्या आणायला. माहिती नाही खुर्च्या का
या पहिले त्यांनी वड्यांना कलर मारला ना काय काय हे बघ, हे दिसतंय
<laughs> कलर वडा वडापाव खातो मी.
ते गोड्याला
नाही तो ट्रॅफिकवाला असताना इथं मग ट्रॅफिक कमी असते.
गणपतींना कलर मारायला गेला असतं
अरे यो रोड आहे ना कौशी बघ खराब आहे, कधीपासून बनवता.
दुगडाचा ना, पण त्या ट्रॉफिकचा गाववाल्याला कमी त्रास होत असेल दुगड करा ना.
ट्रॅफिकचा यो मेन मुद्दा तर याचा या खड्ड्यांचाच आहे, दुसरा काय.
गाड्यांचा ना हमेशा ट्रॉफिक त्यांना.
मग बघा मित्रांनो किती खराब रोड आहे ह्यो.
का बाबा काय कधी आहे ते सांग आताच, नाही तर मग नंतर मग सांगशील काही वाढेल तो वाढेल ना मना भरायला लागेल, तसं नको.
आता आम्ही पोहोचलो तिथं तुर्भे जनता market ला. आता याला खुर्च्या घ्यायच्या आहेत, खुर्च्या खुर्च्या बघायला.
त्याला प्रॉपर सगळं
बघा मित्रांनो सर्व सामान भेटतंय इकडं, ऑल टोटल किचनचा.
कुठला?
ये वाला डबा.
हे बघा, अर्धा लिटरचा आहे. आपण आपला 220 रुपये डझन.
220 रुपये
220चा डझन, डझन डझन.
एक डझन 220 रुपयाला. म्हणजे एक कितीला पडला?
18 रुपयाला.
18 रुपयाला का? आणि हे?
हे हे ना, हे पडणार आपला 144, 140 रुपये MRP आहे, 80 रुपयाला आहे.
हां, डझन की तीन?
एक सेट, सेट तीनचं सेट.
तीनचा. आणि ह्या
आणि हा आहे अर्धा किलोचा आहे, त्याची MRP आहे 270, हे पडणार आपला 160 रुपये.
160ला येईल. आणि हे डबे
ए तुमचा यो काय याच्या गोदामामध्ये कुठं आहे?
हा
कितीचा सेट आहे ह्यो?
याला गोदाम कुठं
280 रुपयाला सेट येतो.
कितीचा सेट आहे?
थोडा मित्र जवळ.
किती आहे ड्रम?
तीन तीन डबांचा सेट.
जवळ आहे ना गोदाम?
पिठासाठी डब्बे.
तुला काय घ्यायची बॉटल?
7 किलोचा डब्बा आहे, 70 रुपयाचा.
70 रुपये.
आहे ना या.
हां, झाल्या कशा आहेत या?
हा
हां,
मोठी साईज आहे.
हे कसे आहे?
299 रुपये MRP, 160 रुपयाला येतो.
हा, 200 नव्याण्णव.
99 रुपये. ना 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 ना.
99.
आणि हे यांचा काय रेट आहे?
हे एकच आहे ना?
एकच. आणि या छोट्यांचा?
हे कमी आहे. हे पडणार 100 रुपयाचा.
हे 100 रुपयाला झाली. आणि
120 रुपये.
पण अभ्या बायकांना आणल्या ना तर एक एक वस्तू सगळ्या घेतील.
हे 120 रुपयाला. आणि हे बॉटल कसे आहेत?
बॉटल 150 रुपयाचं सेट आहे खावाले.
अभ्या
150 रुपयाचा सेट पूर्ण.
ए
आणि हा 130 रुपयाचा.
सगळं घेऊ.
आणि सिंगलमध्ये पाहिजे 60-60 रुपयाचा सेट आहे.
आणि हे डबे? हे 60-60 रुपयाला एक बॉटल. आणि हे डबे कसे आहेत?
ए हा कितीला?
कपडे ठेवायचे आहेत ना?
ए ह्यो फंडा आहे ना?
काय पण ठेवू शकता. हा
ते किस तो कसा आहेत?
ह्यो कितीला?
पैसे ठेवायला 40 रुपयाचा.
कितीला आहे? जास्त घेतोस का?
15 रुपये घे.
चांगली क्वालिटी आहे, क्वालिटी चांगली आहे.
15 रुपये घे.
हे डबा कितीला आहे रे?
400 रुपये. हा 200 रुपयाचा.
400 रुपयाला.
ए अभ्या ह्यो मस्त आहे रे.
200 रुपये डब्बा.
ए
कसं टेबलचे हे?
कुठले टेबल?
हां हां, कितीला आहे एक?
हा ना, हा 100 रुपयाचा आहे. हा पण 100 रुपयाचा आहे.
हां, 100ला.
हा 240 रुपयाला.
आणि हा टेबल? अरे डीमार्टला 200 रुपयाला भेटतंय यो.
आणि नाही, 200 ना नाही काय.
मी नाही आणलाय स्वतः, तो महाग विकतस मग.
हा बघा, 365 रुपये रेट बघा, 365 रुपये.
कित MRP? हां हां, नाही, मजबूत आहे, मजबूत आहे.
अनब्रेकेबल आहे. उभे राहा, याच्यामध्ये काहीच नाही होणार.
पण डीमार्टला मी नाही आणला 250 रुपयाचा.
डीमार्टचा माल आहे. मस्त पाहिजे हा घ्या, 120 रुपये.
हा कितीला आहे? 120ला का? आणि तो 4 पावक्यांचा
कुठला? तो मोठा आहे, 450 रुपये.
तो कितीला?
यो कितीला?
450ला आहे का?
हो, 50 रुपये.
मस्त आहे रे. दोघं मिळून किती? 60 रुपये.
किती? 50 आणि 40, 90 रुपये.
हा, तो घे, मस्त आहे मरे.
एवढं काय याचं होत असेल नाही घेते, हे मस्त आहे.
मस्त आहे, चांगला आहे.
जरासं आहे.
आणि झाडूंचा काय रेट आहे
झाडू वेगवेगळे आहे.
हे
सांगशील तर?
100 100 वाले पण आहे रेट.
पोचा आपल्याला स्वस्त.
हे कितीला आहे झाडू? हे लावलं नाही हे झाडू?
हे 80 रुपयाचा आहे, हा 100 रुपयाचा.
हे 80 रुपये आणि हा 100. याच्यानं याच्यानं काय फरक आहे?
फरक आहे क्वालिटीमध्ये फरक.
क्वालिटीमध्ये फरक आहे.
आणि मोठा पाहिजे हा
दाखव काढून बाहेर निघते काय?
इतना नाही, मोठा झाडू आहे, 130 रुपये.
हे कितीला आहे? 130.
याच्याशी उपटी टाकायला बरं आहे ना? उपटी टाकायला बरं आहे ना?
कुठली?
याच्याशी पाटणी हो मारायला. नाही बोलतो. ड्रम कसा आहे ड्रम?
ड्रम आहे 35 लिटर.
कितीला आहे?
330 रुपये.
330 का ड्रम.
ए भाई, तू द्यायचे तर कोणी मॅट आहे.
खुर्ची आणल्या काय रा? ही वाली 70 रुपये का? आणि ही?
हे वाले, हे पण 70 रुपये.
गोल होलवाले आहे ना.
70 रुपये स्क्वेअर फूट मॅट. ही कितीला आहे?
ते झाली तिची मोठी हिरवी.
का आहे घालणे? ही आहे बेसिंगचा.
हे असं असं मग आहे तिकडं.
ते कंपनीचा नाही हे कितीला आहे रे? हा,
50 रुपये.
कितीला आहे?
240.
240 रुपये.
हा, 180 रुपयाला.
एवढं माग काय रे?
180 रुपये.
चल चल, तो ती झाली
काय कितीला?
300 रुपये मग बोललास तू.
380 सांगितलं.
अरे 300 रुपये बोला भावा.
तू मस्त आहे अभ्या. ए.
हे यो कितीला आहे?
हो, 450 रुपये. अजून छोटा पाहिजे, लहान पण आहे.
आणि यो, साडे
450.
बेरी डेवाला मस्त आहे ते.
आणि यो?
हे 750 रुपये. हा मोठा आहे, 35 लिटर, 1250 रुपये. Short ready.
आता कला करतो उरण, पनवेल, पेण सगळे इथे तिथे तुर्भा, तुर्भ्याला जनता market. तू त्या दुकानवाल्यापेक्षा जास्त पैसे घेतोस ना? जास्त घेतोस. तो 600 रुपयाला देते, तू 650 रुपयाला खुर्ची देतोस.
कुठली?
तीच ती आता खुर्ची घेतली ती. तो यो 30 रुपयाला देते, तर तू 75 रुपयाला विकतोस.
कुठली?
यो.
नाही नाही नाही, असं नाही. वास येणार. आणि हे रोजचा आणि हे ते ॲपलचा.
हाताला वास नाही आला पाहिजे.
रोजचा वास येणार. वास 200.
यो किती? 150.
हे पण 200. वेगवेगळे.
थोडा चांगला क्वालिटीवाला.
हे पण आब्या बेस्ट आहे. कितीला आहे?
200 रुपयाला.
200 रुपयाचं 5 लिटर.
5 लिटर.
नाहीतर हँडवॉश नाही तरी लागतंय आपल्याला.
200चा 5 लिटर हँडवॉश.
आपण असं विकत घेतलं ते
ना, मी वापरतोय याचा डेटॉलचा वापरतोय घरी.
तो महाग पडते.
तो 100 रुपयाला काहीतरी 750 ml होती ना.
कुठला घेतो मग?
100 रुपये. हे पण आहे.
थोडा चांगल्या क्वालिटीमध्ये दाखव नाही, कमी आला तर चालेल, पण वास नाही झाला पाहिजे. हागाचा वास राहतो रे त्याला.
नाही तर डेटॉलचा देऊ.
डेटॉलचा कितीला आहे?
डेटॉलचा पण आहे.
दाखव. येऊ दे. यो कलर कितीला आहे तो?
40 रुपये.
40 रुपयाला. देशील कितीला?
40.
त्याला हाय ना का? 40 रुपये.
ते 380 रुपये.
जा जाऊ चल. ठीक आहे तिला.
हे 380 रुपये, मोठी साईज आहे.
हे 380 आणि याचं?
त्याच्या ही मीडियम साईज आहे, हा पडणार आपला 280 आणि ते ते मोठेवाले 380.
हे दोन आणि हे छोटीवाले?
छोटेवाले 120 रुपये आणि हा पाहिजे तर आपला 160 रुपये.
हे 160 आणि 120. बरं बघ रे, कंची पाहिजे.
असले पाहिजे रबरची हे वाला, हा 220 रुपये. साफ करायला पण इझी आहे.
हे 220ला का?
हम्म.
कुत्रा खाईल?
तो खाई कुठे नाही खाणार, कुठं काय खाणार?
हा, कुत्रा खाईल बोललास तू. कन्फ्यूज झालास बघ, चेहरो दिसतंय. आणि खुर्चीचा बोले काय?
कुठची बोलले ना.
फायनल सांग रे. किती रा?
120 दे हो. हा घ्या.
दांडा वाकरा आहे त्याचा.
120.
वाकडा कुठं आहे?
यो कितीला रे?
जमेल.
मेल किती MRP समृद्धीचा आहे.
समृद्धी 100 रुपये.
समृद्धी महामार्ग.
200 250 रुपयाला येते.
किती बोलते तू?
जास्ती बोलती रे, काय कमी करती?
जास्त घेतो चल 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 चल.
पोचा घेतोस काय? हे एक अजून एक दे, अजून एक दे म्हणा पोचा.
ए, यो बाटला कितीला रे? ए, आता यो बाटला कितीला?
हे 140 रुपये.
आमच्या इथं उतावरा घेतो, काय फायदा रे?
150 रुपये दे का? अरे दे भावा.
180 द्या.
हां, काय नको. बघा, 200 रुपये में, 200 रुपये में, 200, 200, 200, 200, <laughs> 150 रुपये.
200 नाही, 150 रुपये. 150 रुपये.
MRP बघ त्याच्यावरती आहे 750, 25, 5 लिंबूचा.
हा घ्या, मस्त चांगला आहे.
दे चल. किती त्याचा?
200 रुपये.
200 रुपये, 5 लिटर हँडवॉश. चांगला नाही निघला तर परत आणते थांब.
बोलले ते दाखव त्याला.
दुसरा कुठला आहे दाखव.
अभी हैंडल वाला
हा, हे बघ इथं आहेत.
ऐसा.
हां,
हा, ये.
हे कशी आहे?
हे घेत नाही काय?
ये 750 का आएगा.
750ला.
महाग नको, स्वस्त मध्ये बोल.
आणि याच्यामध्ये
ये 480 का आएगा.
कोणचा वाला? ये वाला.
ये वो बड़ा कुर्सी.
हे पण मस्त आहे बघा.
मग हे बघ, काढून चेक कर.
पाठवलेलं.
ही पण मजबूत आहे. किती काय प्राइस आहे रे?
550 रुपये.
550 का?
एकदम हेवी आहे.
याचं कधी फायनल बोल सांग.
ते देऊ 620 रुपये, 650 आहे, 620, 600ला देऊ बस या.
680.
कुठली? 800 रुपयाला देऊ, 680.
500ला 680.
500ला, 680.
बाटली, टेबल, पाय पुसणे आल्या खुर्च्या, आल्या खुर्च्या, आल्या खुर्च्या, आल्या खुर्च्या. जरा हल्ल्या बघ खुर्च्या आहे बघ. पाच खुर्च्या घेतल्या. हे कितीला दिल्या? 600 रुपयाला ना? 600 रुपये ना? हा,
660, 650.
650 काय 650.
एक वायर रख दे, एक वायर रख दे.
खुर्च्या घेतल्या, सगळा घेतला सामान आणि आता निघलो आम्ही सुसाट डायरेक्ट तुर्भ्यावरून घरा.
आता आम्हाला जाम कंटाळा आलाय.
कंटाळा आलेला आहे, भूक पण लागली.
मस्तपैकी बसायला लागेल जेवायला.
जेवायला बसायला लागेल आणि ग्लास भरून पाणी पिवायला लागेल, तेव्हाच बरा वाटेल. बस भर दुपारचे.
बस झाला, बाय बाय मंडळी आता.
बाय बाय मंडळी. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जय हिंद, जय महाराष्ट्र. येतो पुढच्या व्हिडिओमध्ये.